आहेत. पुष्कळ मिनिस्ट्रीजमध्ये चर्चचे मेंबर काय करतात किंवा जे विश्वास ते काय करतात, ते पास्टरांच्या पाया पडतात. आता हे पाया पडणं त्यांना कोण शिकवलं, कुठून या गोष्टी त्यांनी आणल्या? आता त्यांचा हेतू चांगला असेल, त्यांना वाटत असेल की आम्ही खूप पास्टरांना आदर करतो आणि म्हणून ते पाया पडतात, काही जण लोटांगण घालतात. प्रियानो, या गोष्टी चुकीच्या आहेत, या पवित्र शास्त्राच्या अनुसार नाहीये. आपण पास्टरांच्या पाया पडू शकत नाहीयेत. आणि पुष्कळ मिनिस्ट्री चर्चेसमध्ये मी बघतो, कारण असं का झालेलं आहे? कारण ते येशू ख्रिस्तापेक्षा मनुष्यावर जास्त विश्वास ठेवायला लागलेले आहेत. ते पास्टरांना देव मानायला लागलेले आहेत, ते पास्टरांना येशू ख्रिस्त मानायला लागलेले आहेत. आणि त्यांना वाटतं की पास्टरांना खुश केलं म्हणजे माझं पण जीवन चांगलं होऊन जाईल. चांगलं होणार नाही जेव्हा तुम्ही असा विश्वास करता. जेव्हा तुम्ही देवाचं गौरव, येशू ख्रिस्ताचं गौरव मनुष्याला देता तर काही चांगलं होणार नाही.